मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचे उपोषण स्थगित. अंतरवाली सराटीतील उपोषण आता स्थगित करण्याचा निर्णय मराठा आंदोलन मनोज जरांगे पाटील यांनी घेतला आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आजचा पाचवा दिवस आहे. मात्र सरकारनं जरांगे यांच्या उपोषणाची कोणतीही दखल घेतली नाही. शंभूराज देसाई यांनी दिलेली मुदतही संपली आहे. रात्री मराठा बांधवांच्या आग्रहाखातर जरांगे यांनी सलाईन लावून घेतले होते. त्यामुळे आता उपोषण करून काही उपयोग नाही असं म्हणत जरांगे यांनी उपोषण स्थगित करण्याचा निर्णय घेतला आहे. दरम्यान मला पुणे कोर्टाने अटक वॉरंट जारी केले आहे. हे फक्त देवेंद्र फडणवीस यांच्या सांगण्यावरून झाला असल्याचा आरोप त्यांनी केला. मात्र मी जेलमध्ये जायला तयार आहे कारण मी काही गुन्हा केला नाही. शंभूराजे यांचा इतिहास दाखवला, काही पाप केले नाही आणि कोर्टाने आताच का वॉरंट काढलं असा सवाल उपस्थित केला आहे. त्यामुळे आता उपोषण स्थगित करून पुढचा दौरा करायचा अशी प्रतिक्रिया जरांगे पाटील यांनी दिली आहे.
म्हणाल, आज पाचवा दिवस आहे, काय कशी आहे तब्येत? रात्री तुमच्या चार पाचदा तपासण्या झाल्या.
तब्येत चांगलीच आहे म्हणावं लागेल, परंतु डॉक्टरांचं म्हणणं आहे की काल चार पाच वाजता साठ शुगर होती, रात्री ती अठ्ठावन्न का काय झाली. बी पी पण ऐंशी नव्वद असं काय तर म्हणत, ऐंशी नव्वद का ऐंशी साठ अल्फावर चालू आहे. त्यामुळं मला रात्री ऐकायला आलं नाही, परंतु चाळीस जणांनी माझे हातपाय दाबून धरले रात्री आणि मला सलाईन लावली. ते त्यांच्या मायापोटी ठीक आहे, ते करतायत ते ठीक, त्यांची माया आहे. त्यापूर्वी त्यांचं म्हणणं होतं की आम्हाला तुम्ही पाहिजे, आरक्षण पण पाहिजे, पण तुम्ही पण पाहिजे. तुम्ही जर राहिलात तर आम्हाला आरक्षण देतात, तुम्ही जर मैदानात असाल तर आम्हाला न्याय मिळेल, नसलात तर आम्हाला काय मिळणार. तर म्हणून त्यांनी मला रात्री सलाईन लावली. माझा हट्ट होता की नको, तुम्ही तुमच्या या मायापोटी मग समाजाला मिळत आलेलं मिळणार नाही. शेवटी हत्यारे आमरण उपोषण हे मराठा समाजाची शक्ती आहे, माझी शक्ती आहे ती, मला तिचा पूर्ण उपयोग करू द्या. तुम्ही माझं ऐका, पण माझं कुणी रात्री नाही ऐकलं, कारण सरकार जास्त आमरण उपोषणाच्या शक्तीला घाबरतात आणि दुसरं त्यांच्या सत्तेच्या खुर्चीला घाबरतात. त्या दोन गोष्टी घाबरतात. मला करू द्या, पण नाही ऐकलं त्यांनी. तर ठीक आहे, आता त्यांनी सलाईन लावलीच, तर मी पण मात्र आता मीच ठरवलं की काय उपयोग नाही मग या सलाईनवर पडून राहण्यात काय उपयोग नाही, कारण ही एक प्रकारचं जेवल्यासारखंच असतं. बेगडीपणाचं आंदोलन किंवा उपोषण किंवा काही असो मी नाही करू शकत. त्यापेक्षा ते नाही केलेलं बरं. या मतावर मी आलेलो, ते नाही केलेलं बरं ना. सलाईन घ्यायची नाही तर पडून राहायचं दहा बारा दिवस. दहा बारा दिवसात तिकडं मतदारसंघाची तयारी करीन मी, रॅल्याची तयारी करीन मी, सरकारची पुढची ज्याच्या जीव आहे त्यांचा ती कशी धोक्यात येईल त्याच्यासाठी काम करेन मी. इथं पडून काय करू? माझ्या डोक्यात मग असं आलं की हे आपल्याला सलाईन लावत राहणार आहेत, आपण इथं पडत राहणार आहेत, आपण दुपारी उपोषण स्थगित करू, कारण काय उपयोग नाही असं पडून राहण्याचा, काही अर्थ नाही, त्याला काही किंमत बी नाही, त्याला मग त्याने माझ्या समाधान नाही बी उपोषणातून मिळणार नाही, मग असल्या याच्यातून काय मिळणार आहे. त्यामुळं मी माझ्या मनानंच हा निर्णय घेतला आहे मग की आपण हे स्थगित करू. आपल्या माता मावल्यांच्या ज्यांच्या ज्यांना मार लागला होता, ज्या इथं मंडप सांभाळतात माता मावल्या अंतरवाली, त्यांच्या हाताने उपोषण पाणी प्यायचं आणि हे उपोषण स्थगित करायचं, काहीच उपयोग नाही. बेगडीपणा मला नाही आवडत. तसंच मी जे खरं खरं बोलतो मीडियाच्या बांधवाशी, त्या सलाईन घेऊन काही अर्थ बी नाही आणि त्याच्यात मग काही सरकार बी दमछाक त्यांचे नाही होणार, त्यांची दमछाक नाही होणार. उपोषण सुरू नसतं. सलाईन लावल्यावर त्यांना माहिती आहे आता काही होत नाही शरीरात, आणि नसली सलाईन लावली की त्यांना माहिती आहे कधी काही होऊ शकतं आणि महाराष्ट्र पुन्हा ढवळून निघू शकतो. त्यामुळे आपण आता मी त्या मतावर आलो आहे की आपण हे उपोषण स्थगित करायचं आणि पुढच्या कामाला लागायचं. आणि शंभूराजे साहेब बी मीडियातून म्हणले होते की आम्ही दोन महिन्याचा वेळ मागितला होता, तर त्यांना आपण तेरा जून ते तेरा जुलैपर्यंत वेळ दिला होता. त्यांना एक महिन्याचा वेळच पाहिजे होता ना, होता असा पडूनच राहणार होता वेळ. तर तेरा जून ते तेरा जुलैपर्यंत दिला होता, तेरा जुलै ते तेरा ऑगस्टपर्यंत करून दाखवा म्हणा सगळं. आता तुमचे दोन महिने तेरा ऑगस्टला पूर्ण होते, तुम्ही पूर्ण करून दाखवा. आमचं ठरलेलं आहे मराठा आणि कुणबी एक आहे, तुम्ही सगळ्यांना प्रमाणपत्र द्या, केसेस सगळ्या मागे घ्या, तीनही गॅजेट लागू करा, आदेशवारीची अंमलबजावणी करा करा. पण मी मात्र उपोषणावर आता ठाम याच्यासाठी नाही की मी आणलं होतं आकारात हे विषय, आता सरकार बी आणलं होतं करून, परंतु शेवटी समाजाचा बी हट्ट इतका भयानक आहे माझ्या पुढं तर मी काहीच करू शकत नाही दादा. की तुम्ही पाहिजेत, आरक्षण बी पाहिजे. तुम्ही असाल तर मराठा एकजूट राहणारे राज्यातला एकजूट टिकणारे, तुम्ही नसाल तर मराठ्यांची एकजूट टिकणार नाही. मग असं मला हे करून करून त्यांनी रात्री इथं अख्खा मंडप रात्री बारा एक वाजता फुल्ल भरलेला होता आणि त्यांच्या सगळ्यांची साक्ष होती की तुम्ही पाहिजेत पाहिजे. मग मी लक्षात घेतलं जर आता हे सलाईन लावणारच आहेत, मी इतके आदळ आपत करून उपयोग नाही झाला माझा. रात्री काही इतका विरोध केला, मी घाण घाण बोललो, काय उपयोग नाही झाला माझा. शेवटी ते म्हणले आम्हाला तुम्ही पाहिजेत, समाजाला बी पाहिजेत, समाजाला तुम्ही न्याय देऊ शकता, तुम्ही असला तर चार महिने लेट भेटल आरक्षण, पण तुम्ही असल्यावर भेटल, तुम्ही नसलात तर भेटणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही पाहिजे. त्यांनी सलाईन लावली तर मग मी ह्या ठेप्यावर आलो की सलाईन लावून इथं पडून राहण्यात काहीच अर्थ नाही. मग ज्या सत्तेत जीव आहे, खुर्चीत जीव आहे सरकारचा, त्याच्यासाठी आपण तयारीला लागलं पाहिजे खुर्ची वाढण्यासाठी. आणि दुसरं की इथं पडून राहण्यात काहीच मजा नाही. आपण तयारी तरी करून घेऊ. मग सभा आहेत, कार्यक्रम आहेत, मतदारसंघ निवडणं आहे, कोणाला आणायचं आहे, कोणाला पाडायचं आहे, कोण कोण मराठ्यांच्या विरोधात आमदार बोलतायत, कोण कोण खासदार बोलतायत, कोणचा मंत्री बोलतोय, त्यांचाही बंदोबस्त लावणं गरजेचं आहे. म्हणून मग इथं पडून न राहता एक दोन दिवस उपचार घेऊन, दोन चार दिवस काय डॉक्टर म्हणतील ते उपचार घेऊन दुपारून मी हे बारा वाजायच्या आत या आमरण उपोषण मी स्थगित करणारे समाजाच्या आग्रहाखातर. मी सलाईन लावून नाही करू शकत, मी करतो, पण मग मला समाजाने सांगायचं सलाईन आम्ही लावा म्हणणार नाही. बिना सलाईनचं मग मी पंधरा मरूच तर करायला तयार, पण सलाईन लावून करायला मी तयार नाही. ते खोटं बिगडी उपोषण मी नाही करू शकत. समाजाचं जर म्हणणं असेल तुम्ही सलाईन लावू नका, मी लगेच करायला तयार आहे, ते तसं सुरू ठेवायला तयार, पण सलाईन लावून म्हणणं असेल तर मी करायला सलाईन लावून तयार नाही.
अ, अ, पाटील साहेब, अ, प्रवीण दरेकर असं म्हणाले की मनोज जरांगे दाढी मिशा काढले तर गणपत पाटलासारखे दिसतील, त्यावर मनो टीका केली तुमच्यावर त्यांनी.
ते मग जरा चांगलं होऊन द्या, त्याला सांगतो कोण कसं दिसतं काय दिसतं, त्याला सगळं सांगतो मी, कोणासारखा दिसतो काय दिसतो, तू बी कोणासारखा दिसतो, तो तो नाकार कसं, तो ते बिगर मिशाचं थुतार कसं, तू बी कसा दिसतो, तो तमाशातल्या मावशीवणी बिगर नाकाच्या मावशी, तो सगळं सांग. थांब मला थोडं नीट होऊन दे. हा, तो काय मागं ठाणे मतदारसंघात पंचवीस वार्ड क्रमांक क्रमांकावर तो कशामुळे प्रेम आहे, तो कोणत्या बँकेत काय, मी तू दम धर म्हणा जरा, हा तू दम धर. तो हे लोक इथे येऊन बसलेले आहेत माझ्यापाशी तो ह्या मतदारसंघात, मला ते वाचता नाही आलं नीट. तू तुला शेवटची संधी सांगतो, तू माया नादी लागू नको. शेवटची संधी सांगतो जरी कर, तू माया नादी लागू नको, मला तो काही काढायचा नाही. मी अगदी प्रेमाने म्हणतो, म्हणजे कालपासून तो या मतदारसंघातले लोक तू निवडून तर येतच नाही, तू मागूनच जातो का तुला मागूनच घालायला लागतं आत दराजात, पण तो हे लोक बसलेले, तू मला लई तराला लावू नको, मला कोणाच्या आयुष्याचं वाटोळं करायचं नाही. हा, मी अतिमूर्ख माणूस नाही, वैयक्तिक जीवनात कोणाच्या पडत नाही, वैयक्तिक राजकारणात पडत नाही, वैयक्तिक समाजकारणात पडत नाही. शहाणा होय, तू शहाणा होत असला तर.
पण तेरा तारखेच्या नंतर वेळ संपली.